Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आणि स्वतःच्या सुनेचं स्वतःच्या बैलगाडीतून स्वागत करतायत, याचा आनंद सगळ्या आळसुंदकरांना आहेच. आणि त्यांचं जीवन जर बघितलं दगडू कुंभारांचं तर संपूर्ण जीवन शेतीवरती अवलंबून आहे. रोज बैल ते बैलजोडी घेऊन रोज शेतामध्ये कष्ट करतायत आणि आपला उदरनिर्वाह चालवतात. अशा व्यक्तीच्या मनामध्ये जर अशी कल्पना येत असेल तर मला वाटतं त्यांच्यासारखा भाग्यवान या जगात कोण नसणार आहे. कारण एका शेतीवरती आपलं जीवन जगतात आणि जो बळीराजा आहे त्याचं संपूर्ण आयुष्य त्या बैलजोडीवरती चालत असतं. आणि बैलजोडी स्वतः जोपासणं आजच्या काळामध्ये जर बघितलं तर दोन हत्ती सांभाळल्यासारखा अवस्था होते. स्वतःला कमी पडलं तर चालेल, परंतु त्या जोडीला कधी कमी पडून देत नाहीत. आणि अशा व्यक्तीच्या मनामध्ये जर अशी कल्पना येत असेल तर त्याच्यासारखा भाग्यवान जगात कोण नसणार आहे.
माझ्या मुलाचं लग्न आहे, ते मला माझ्या हौसेनं सगळ्यांच्या जुनी परंपरा करावी असं मला वाटलं म्हणून मी हे केलं. आताचे पारंपरिक आहे ते मला वाटलं कायमस्वरूपी असं टिकावं म्हणून. माझी बैल जवळजवळ 10 वर्ष झाली बैल आहे.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school Vita, CBSE, playgroup, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
आज आमच्या गावचे प्रगतशील शेतकरी आणि दगडू आत्माराम कुंभार यांच्या मुलाचं लग्न आहे आणि या लग्नानिमित्तानं त्यांच्या मनामध्ये एक कल्पना सुचली की भारत हा कृषीप्रधान देश असून आज बळीराजाला बरेच लोक विसरत चालले आहेत आणि जे पारंपरिक जी पूर्वी जे होतं लग्नाचं वराड बैलगाडीतून जाणं येणं आणि स्वागत केलं जायचं, ती पद्धत त्यांना कल्पना त्यांच्या मनामध्ये आल्यानंतर त्यांनी आमच्या पुढे मांडली आणि आम्ही त्याला दुजारा दिला की तुमचं मत असेल तर आपण आपल्या येणाऱ्या सुनबाईचं स्वागत बैलगाडीतून करूया. आणि म्हणून आज त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीनं या ठिकाणी स्वतःची बैलजोडी घरची बैलजोडी आहे आणि त्यामधून आपल्या सुनेचं स्वागत ते करतायत. अशीच परंपरा ज्या रूढी परंपरा लयास चाललेल्या आहेत त्या जुन्या पुराणे असणाऱ्या त्या पुन्हा उभारी घेण्यासाठी प्रयत्न त्यांनी अतिशय सुंदर प्रयत्न केलाय. तर खरंच आळसंद गावातून त्यांचं जिकडं तिकडं कौतुक होतंय, कारण स्वतःच्या सुनेचं स्वतःच्या बैलगाडीतून स्वागत करतायत याचा आनंद सगळ्या आळसंदकरांना आहेच. आणि त्यांचं जीवन जर बघितलं दगडू कुंभारांचं तर संपूर्ण जीवन शेतीवरती अवलंबून आहे. रोज बैल ते बैलजोडी घेऊन रोज शेतामध्ये कष्ट करतायत आणि आपला उदरनिर्वाह चालवतायत. अशा व्यक्तीच्या मनामध्ये जर अशी कल्पना येत असेल तर मला वाटतं त्यांच्यासारखा भाग्यवान या जगात कोण नसणार आहे. कारण एका शेतीवरती आपलं जीवन जगतं, आपली शेती काय आहे सातसंगजी, कारण भारतामध्ये आज कृषीप्रधान देश म्हणून भारताकडे बघितलं जातंय आणि जो बळीराजा आहे त्याचं संपूर्ण आयुष्य त्या बैलजोडीवरती चालत असतं आणि बैलजोडी स्वतः जोपासणं आजच्या काळामध्ये जर बघितलं तर दोन हत्ती सांभाळण्यासारखा अवस्था होते. स्वतःला कमी पडलं तर चालेल, परंतु त्या जोडीला कधी कमी पडून देत नाहीत. आणि अशा व्यक्तीच्या मनामध्ये जर अशी कल्पना येत असेल तर त्याच्यासारखा भाग्यवान जगात कोण नसणार आहे. म्हणून आळसंद नागरिकांच्या वतीने त्यांचं सगळ्यांचं त्या दगडू कुंभारा परिवाराचं आणि त्या येणाऱ्या सुनबाईचं आळसंद नागरिक स्वागत करत आहेत.
50 वर्षापूर्वी जुनी आठवण, बैलगाडीचं वऱ्हाड, ही आठवण कुंभारवाड्यातून आज वऱ्हाड लग्नासाठी बैलगाडीतून जात आहे. या जुन्या रूढीच्या परंपरा अत्यंत चांगल्या पद्धतीने जपण्याचा उपक्रम आश्रममध्ये सुरू होत आहे. याबद्दल या परिवाराचं अभिनंदन.
आम्हाला पहिली जुनी पद्धत वाटली, हवस करूया म्हणून आपण म्हणजे करूया. माणसं म्हणजे चांगले केले तुम्ही, त्या पद्धतीचा आम्हाला बी आनंद वाटला म्हणून आम्ही आणले.
आमच्यात पहिल्यापासून बैलांची सगळ्यांना आवड आहे आणि घरी सगळ्यांच्या आमच्या बैल वगैरे असल्यामुळं आता पहिल्या जुन्या पद्धतीनुसार कोणी चालत नाही, पण जुनं ते सोनंच राहतं शेवटी. त्यासाठी एक छोटासा प्रयत्न केलाय.
आज माझ्या भावाच्या लग्नाच्या निमित्ताने आम्ही आमच्या वहिनीचं स्वागत भारतीय संस्कृतीप्रमाणे केलेलं आहे.
30 वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं हॉटेल विशाल एक्झिक्युटिव्ह भिवघाट. व्हेज नॉनव्हेज जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, AC dining hall, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या. Hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.